नमस्कार, तुमचं स्वागत. आजकालच्या धावपळीच्या आयुष्यात सतत एक अपूर्ण असल्याची भावना, कामाचा ताण, नात्यांमधला गुंता, या सगळ्या गोंधळात शांतता कशी मिळवायची हा प्रश्न आपल्या सगळ्यांनाच पडतो, नाही का? आणि याचं उत्तर शोधण्यासाठी आपण अनेकदा नवीन पुस्तकं किंवा सेल्फ हेल्प गुरु किंवा अगदी लाईफ हॅक्सच्या मागे लागतो. पण विचार करा, याचं उत्तर जवळपास 400 वर्षांपूर्वी लिहिलेल्या एका मराठी ग्रंथामध्ये सापडलं तर? आज आपण समर्थ रामदास स्वामींच्या दासबोध या ग्रंथावर चर्चा करणार आहोत. आता दासबोध म्हटलं की अनेकांना वाटतं हा केवळ एक म्हणजे आध्यात्मिक किंवा धार्मिक ग्रंथ आहे. पण आपल्याकडे असलेल्या माहितीनुसार हा ग्रंथ म्हणजे जगात राहून आपलं आयुष्य अधिक अर्थपूर्ण आणि यशस्वी कसं जगावं यासाठीचे एक ऑपरेटिंग मॅन्युअल आहे. आज आपण हेच समजून घेणार आहोत की दासबोधामधले रोजच्या जगण्याचे नियम आणि अध्यात्म यांचा मेळ कसा घालायचा. आणि सगळ्यात रंजक गोष्ट म्हणजे हा ग्रंथ संसार सोडून पळून जायला नाही, तर संसारात राहूनच स्वतःला घडवायला शिकवतो.
हो, आणि हाच मुद्दा दासबोधाला आजही खूप महत्वाचा बनवतो. यात केवळ देवधर्माची चर्चा नाहीये, खरं तर यात मानसशास्त्र आहे, यात व्यवस्थापनशास्त्र आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे यात अत्यंत व्यवहारिक शहाणपण आहे. समर्थ रामदास आपल्याला वास्तवापासून दूर नाही नेत, उलट वास्तवाला अधिक सक्षमपणे सामोरं कसं जायचं हे सांगतात. हा ग्रंथ म्हणजे एक प्रकारे आपल्या आतल्या शक्तीला जागं करण्याची किल्ली आहे.
वा, चला तर मग ही किल्ली वापरून पहिलं कुलूप उघडूया. दासबोधाचा मूळ विचारच आहे की कुठल्याही बदलाची सुरुवात बाहेरून नाही तर आतून झाली पाहिजे. त्यात स्पष्ट म्हटलं आहे की दुसऱ्यांना दोष देण्याआधी, जगाला नावं ठेवण्याआधी एकदा स्वतःमध्ये डोकावून पहा. पण मला एक प्रश्न पडतो. आज जगात इतक्या मोठ्या समस्या आहेत, सामाजिक, राजकीय, पर्यावरणाच्या. अशा वेळी फक्त स्वतःकडे पहा असं म्हणणं थोडं म्हणजे स्वार्थीपणाचं नाही का वाटत? म्हणजे बाहेर आग लागलेली असताना आपण आत बसून आत्मपरीक्षण करत बसायचं का?
हा खूप महत्वाचा आणि योग्य प्रश्न आहे. अनेकांना असंच वाटू शकतं, पण दासबोधाचा दृष्टिकोन थोडा वेगळा आहे. ते असं म्हणतात की जर तुमच्या स्वतःच्याच घरात अंधार असेल तर तुम्ही बाहेरच्यांना प्रकाश कसा दाखवणार? किंवा तुम्ही स्वतःच जर आतून अस्थिर आणि गोंधळलेले असाल तर बाहेरच्या समस्यांवर तुम्ही प्रभावी उपाय कसा शोधणार? त्यामुळे स्वतःकडे पाहणे म्हणजे जबाबदारी टाळणे नव्हे, तर मोठी जबाबदारी घेण्यासाठी स्वतःला तयार करणे ही पहिली आणि सर्वात महत्त्वाची पायरी आहे.
अच्छा, म्हणजे आधी स्वतःला सक्षम बनवायचं, जेणेकरून आपण जगासाठी काहीतरी विधायक करू शकू.
अगदी बरोबर. आणि यासाठी दासबोध आपल्याला आपले तीन प्रमुख आंतरिक शत्रू ओळखायला सांगतो: अहंकार, आळस आणि भ्रम. हे शत्रू बाहेरच्या कोणत्याही शत्रूपेक्षा जास्त धोकादायक आहेत, कारण ते आपल्या आत राहूनच आपल्याला पोखरत असतात.
हे आंतरिक शत्रू हे आजच्या काळात कसे दिसतात? उदाहरणार्थ अहंकार. कॉर्पोरेट जगात आपण पाहतो, एखादा मॅनेजर असतो ज्याला वाटतं की त्यालाच सगळं कळतं. तो टीमचं ऐकत नाही, नवीन गोष्टी शिकायला तयार नसतो. हा अहंकारच त्याच्या आणि पर्यायाने कंपनीच्या प्रगतीतला अडथळा बनतो, बरोबर?
अगदी अचूक उदाहरण आहे हे. अहंकार आपल्याला शिकण्यापासून रोखतो. तो आपल्याला मला सगळं माहिती आहे या भ्रमात ठेवतो. दुसरा शत्रू आहे आळस. आजच्या भाषेत याला आपण प्रोक्रॅस्टिनेशन म्हणू. महत्त्वाचं काम पुढे ढकलण्याची सवय. आपल्याला माहीत असतं की व्यायाम करणं गरजेचं आहे, पण आपण उद्यापासून करू म्हणतो. ही टाळाटाळ म्हणजेच आळस. आणि तिसरा शत्रू भ्रम, तो तर आजच्या सोशल मीडियाच्या युगात खूपच शक्तिशाली झाला आहे.
म्हणजे सोशल मीडियावर आपण जे इतरांचं परफेक्ट आयुष्य पाहतो, छान सुट्ट्या, महागड्या गाड्या, आनंदी कुटुंब, ते पाहून आपल्याला वाटतं की आपलंच आयुष्य किती नीरस आहे. हा एक प्रकारचा भ्रमच झाला.
हो, आपण लोकांच्या आयुष्याची हायलाईट रील पाहून आपल्या आयुष्याच्या बिहाइंड the सीनशी तुलना करतो आणि हा भ्रम आपल्याला सतत दुःखी आणि असमाधानी ठेवतो. दासबोध सांगतो की या तीन शत्रूंना ओळखा, मान्य करा की ते तुमच्यात आहेत. एकदा का तुम्ही त्यांना ओळखलं की त्यांच्यावर नियंत्रण मिळवणं शक्य होतं. हीच आत्मपरीक्षणाची प्रक्रिया आहे.
म्हणजे स्वतःच्या आत एक प्रकारचं ऑडिट करायचं. माझ्यामध्ये अहंकार कुठे आहे, मी कुठे आळस करतेय, मी कुठल्या भ्रमात जगतीये, हे एकदा कळलं की मग सुधारणेला वाव मिळतो. पण हे आत्मपरीक्षण करण्यासाठी किंवा या आंतरिक शत्रूंशी लढण्यासाठी एक स्थिर मन आणि ऊर्जा लागते, नाही का? जर आपण शारीरिक आणि मानसिकदृष्ट्याच थकलेलो असू तर ही आतली लढाई लढणार कशी? मला वाटतं दासबोध यावरही काहीतरी सांगतो.
तुम्ही अगदी बरोबर मुद्द्यावर आला आहात. इथेच दासबोधाचा व्यवहारिक दृष्टिकोन पुन्हा एकदा दिसतो. ते म्हणतात, पहिले शरीर साधावे, मग साधावे परमार्थ. ही ओळ क्रांतिकारक आहे.
हो, कारण अनेक आध्यात्मिक परंपरांमध्ये शरीराला दुय्यम किंवा अगदीच नश्वर मानलं जातं. अध्यात्म म्हणजे शरीराच्या गरजांकडे, सुखांकडे दुर्लक्ष करणे असा एक सर्वसामान्य समज आहे. पण इथे तर समर्थ रामदास अगदी उलट सांगत आहेत. ते म्हणतात, आधी शरीर सांभाळा. हे अनेकांना आश्चर्यकारक वाटू शकतं.
बरोबर, कारण त्यांची भूमिका अत्यंत वैज्ञानिक आहे. विचार करा, तुमचं शरीर जर सतत आजारी असेल, डोकेदुखी, अंगदुखी किंवा इतर व्याधींनी त्रस्त असेल, तर तुमचं मन कोणत्याही चांगल्या विचारात, कामात किंवा ध्यानात एकाग्र होऊ शकेल का?
नाही, अशक्य आहे.
एक कमजोर शरीर मनालाही कमजोर बनवतं. आणि आजचं न्यूरोसायन्ससुद्धा हेच सांगतंय. जेव्हा शरीर सतत तणावाखाली असतं, तेव्हा कॉर्टिझॉल नावाचा स्ट्रेस हॉर्मोन वाढतो आणि हा हॉर्मोन आपली निर्णय क्षमता, स्मरणशक्ती आणि एकाग्रता कमी करतो. त्यामुळे रामदासांनी शेकडो वर्षापूर्वी जे सांगितलं ते आज विज्ञानाच्या कसोटीवरही खरं उतरतंय.
म्हणजे अध्यात्म आणि विज्ञान इथे एकत्र येताना दिसतंय. तुम्ही मगाशी देहबुद्धी आणि विवेकबुद्धी असे शब्द वापरले होते. सामान्य श्रोत्यासाठी याचा सोपा अर्थ काय? देहबुद्धी म्हणजे फक्त शारीरिक गरजांचा आणि सुखांचा विचार करणे आणि विवेकबुद्धी म्हणजे त्या पलीकडे जाऊन योग्य अयोग्य, चांगलं वाईट याचा विचार करणे, असा याचा अर्थ घेऊ शकतो का?
अगदी सोपं करून सांगितलं तुम्ही. देहबुद्धी म्हणजे केवळ मी म्हणजे हे शरीर या मर्यादित विचारात अडकून राहणे. खाणे, पिणे, झोपणे आणि शारीरिक सुख मिळवणे या पलीकडे आयुष्यात काही नाही असं वाटणे. याउलट विवेकबुद्धी म्हणजे हे शरीर एक साधन आहे, एक महत्त्वाचं उपकरण आहे ज्याच्या मदतीने आपण मोठी उद्दिष्ट गाठू शकतो ही समज येणं. त्यामुळे या साधनाला, या शरीराला निरोगी आणि कार्यक्षम ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे. हीच देहबुद्धीकडून विवेकबुद्धीकडे जाण्याची वाटचाल आहे. दासबोधात शरीर, मन आणि वाणी या तिन्ही गोष्टी शुद्ध ठेवण्यावर भर दिला आहे.
शरीर, मन आणि वाणी म्हणजे हे एक त्रिसूत्र आहे. निरोगी शरीर, स्थिर मन आणि सत्य व प्रिय बोलणारी वाणी. या तिन्हींचा पाया पक्का असेल तरच त्यावर परमार्थ किंवा कोणत्याही मोठ्या यशाची इमारत उभी राहू शकते.
निश्चितच, कारण हे तिन्ही एकमेकांशी जोडलेले आहेत. शरीर आजारी असेल तर मन चिडचिडं होतं आणि मन अशांत असेल तर वाणीतून कटू शब्द बाहेर पडतात. त्यामुळे या तिघांमध्ये संतुलन साधणं खूप महत्त्वाचं आहे.
ठीक आहे. तर आपण स्वतःच्या आत डोकावून पाहिलं, आपले शत्रू ओळखले, मग आपण आपलं शरीर आणि मन निरोगी ठेवलं. मग आता या सुदृढ शरीराचा आणि स्थिर मनाचा उपयोग काय करायचा? नुसतं शांत बसून राहायचं की काय कृती करायची आहे? कारण अनेकदा अध्यात्म म्हणजे कर्मसन्यास किंवा सगळं सोडून देणे असाही एक समज असतो.
इथेच दासबोधाचं वेगळेपण पुन्हा समोर येतं. ते कर्मसन्यासाचं नाही तर कर्मयोगाचा मार्ग सांगतात. ते स्पष्टपणे बजावतात की आपापली कर्तव्य टाळू नका. तुम्ही गृहस्थ असाल, राजा असाल, सैनिक असाल किंवा साधक, प्रत्येकाने आपापलं काम चोखपणे आणि प्रामाणिकपणे केलंच पाहिजे. संसार सोडून हिमालयात जाण्यापेक्षा संसारात राहून आपली जबाबदारी पूर्ण करणं हे जास्त श्रेष्ठ आहे असं ते मानतात.
हे आजच्या हसल कल्चरच्या युगात खूप महत्वाचं वाटतं, जिथे सतत काम करत राहण्यावर जोर दिला जातो. पण मला वाटतं दासबोधात फक्त काम करण्यावर नाही, तर ते कसं करावं यावरही भर आहे. नीतिमत्ता हा शब्द तिथे खूप महत्वाचा ठरतो, नाही का? आज आपण पाहतो की यशस्वी होण्यासाठी लोक अनेकदा चुकीचे शॉर्टकट मार्ग वापरतात. सक्सेस ॲट एनी कॉस्ट हा जणू मंत्र झाला आहे. याबद्दल दासबोध काय सांगतं?
दासबोध याच्या अगदी विरुद्ध भूमिका घेतो. तिथे एक सूत्र आहे, नीतीशिवाय यश व्यर्थ आहे. म्हणजे जे यश तुम्ही अनीतीने, खोटेपणाने किंवा इतरांना फसवून मिळवता ते यश खरं यश नाहीच. ते कदाचित तुम्हाला पैसा, सत्ता, प्रसिद्धी देईल, पण ते समाधान आणि शांतता कधीच देऊ शकत नाही.
असं यश वाळूच्या किल्ल्यासारखं असतं, जे कधीही कोसळू शकतं.
म्हणजे यश मिळवणं महत्वाचं आहे, पण ते कोणत्या मार्गाने मिळवलं जातं हे त्याहूनही महत्वाचं आहे. मिळालेला पैसा, सत्ता किंवा ज्ञान जर नीतिमत्तेच्या आधारावर नसेल तर ते केवळ निरुपयोगी नाही, तर ते घातक ठरू शकतं.
हो, अगदी. कारण अनितीने मिळवलेली गोष्ट केवळ आपल्यासाठीच नाही, तर आपल्या आजूबाजूच्या समाजासाठीही विनाशकारी ठरू शकते. विचार करा, एक डॉक्टर जो केवळ पैसे कमवण्यासाठी रुग्णांना अनावश्यक तपासण्या करायला लावतो, तो यशस्वी मानला जाईल का?
नाही, अजिबात नाही.
किंवा एक व्यावसायिक जो कमी दर्जाचा माल वापरून नफा कमवतो, त्याचं यश किती काळ टिकेल? दासबोधाचा दृष्टिकोन असा आहे की तुम्ही जे काही काम करता ते समाजासाठी आणि स्वतःच्या आत्मिक समाधानासाठी हितकारक असायला हवं. म्हणून कर्तव्य आणि नीती यांची जोड महत्वाची आहे. प्रामाणिकपणे केलेलं छोटंसं कामसुद्धा अनितीने मिळवलेल्या प्रचंड यशापेक्षा हजार पटीने श्रेष्ठ आहे.
हे पटतंय. म्हणजे तुमची कृती तुमच्या मूल्यांशी जोडलेली असली पाहिजे. ठीक आहे, समजा आपण ठरवलं की आपण नीतिमत्तेनेच आपलं कर्तव्य बजावणार. पण आयुष्य काही सरळ रेषेत चालत नाही. आपण कितीही प्रामाणिक असलो तरी संकटं येतात, अपयश येतं, जवळचे लोक दुखावतात. अशा वेळी मन खचून जातं. मग या संकटांना सामोरं कसं जायचं याबद्दल दासबोध काही मार्गदर्शन करतो का, की फक्त सगळं देवावर सोडा असं सांगतो?
नाही, अजिबात नाही. सगळं देवावर सोडा हा तर पलायनवाद झाला. दासबोध आपल्याला सामर्थ्यवान बनायला शिकवतो, असहाय्य नाही. संकटं येणारच हे वास्तव त्यांनी स्वीकारलं आहे. ते म्हणतात, संकटं टाळता येणार नाहीत, पण त्यांना सामोरं जाण्याची आपली पद्धत आपण निश्चितच बदलू शकतो. आणि यासाठी त्यांनी दोन हत्यारं दिली आहेत, स्थिर मन आणि धैर्य.
स्थिर मन आणि धैर्य हे ऐकायला खूप सोपं वाटतं, पण जेव्हा खरंच एखादं मोठं संकट येतं, नोकरी जाते, जवळच्या व्यक्तीला आजारपण येतं, तेव्हा मन स्थिर ठेवणं ही जगातली सगळ्यात अवघड गोष्ट वाटते. भीती आणि चिंता आपल्याला घेरून टाकतात. अशा वेळी हे स्थिर मन मिळवायचं कसं?
तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे. हे काही एका दिवसात साधणारी गोष्ट नाही, हा एक सराव आहे. दासबोध आपल्याला सांगतो की खरी लढाई बाहेरच्या संकटाशी नसते, तर त्या संकटामुळे आपल्या मनात उठणाऱ्या विचारांच्या आणि भावनांच्या वादळाशी असते. जेव्हा संकट येतं तेव्हा आपलं मन भूतकाळातल्या चुका आठवतं किंवा भविष्याची भीती दाखवतं. या दोन्ही गोष्टींमुळे आपण वर्तमानात योग्य निर्णय घेऊ शकत नाही. स्थिर मन म्हणजे या विचारांच्या वादळात न वाहून जाता साक्षीभावाने परिस्थितीकडे पाहण्याची क्षमता.
अच्छा, म्हणजे एक प्रकारे स्वतःच्या मनापासून थोडा अंतर ठेवून परिस्थितीचं विश्लेषण करायचं, भावनांच्या आहारी न जाता तर्काने विचार करायचा.
अगदी बरोबर. आणि इथेच धैर्य कामी येतं. धैर्य म्हणजे भीती नसणं नव्हे. भीती सगळ्यांनाच वाटते. धैर्य म्हणजे भीती वाटत असतानाही योग्य कृती करण्याची क्षमता.
संकटकाळात लगेच प्रतिक्रिया देण्याऐवजी थोडं थांबून विचार करून निर्णय घेणं हे धैर्याचं लक्षण आहे. दासबोध आपल्याला हा दृष्टिकोन देतो की संकटं आपल्याला कमजोर करण्यासाठी येत नाहीत, तर आपली आंतरिक शक्ती तपासण्यासाठी, ती वाढवण्यासाठी येतात. प्रत्येक संकट हे एक संधी असतं स्वतःला अधिक मजबूत बनवण्याची. जर आपल्याकडे स्थिर मन आणि धैर्य असेल, तर आपण मोठ्या संकटातूनही काहीतरी शिकूनच बाहेर पडतो.
तर या संपूर्ण चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होतीये की दासबोध म्हणजे केवळ पूजा अर्चा किंवा कर्मकांड शिकवणारा ग्रंथ नाहीये. तो अक्षरशः जगण्याचा एक मार्ग आहे. स्वतःच्या आत पाहण्यापासून सुरुवात करून शरीर मन सुदृढ ठेवण्यापर्यंत, मग नीतिमत्तेने आपलं काम करण्यापासून ते संकटकाळी धीर न सोडण्यापर्यंत, हे तर एका परिपूर्ण आणि समाधानी आयुष्याचं संपूर्ण ब्लूप्रिंट आहे.
ही वास्तवापासून पळून जाण्याचा सल्ला नाहीये. उलट वास्तवात राहून त्याला अधिक चांगल्या प्रकारे, अधिक सामर्थ्याने कसं सामोरं जायचं याचं सखोल मार्गदर्शन आहे. हा एक अत्यंत सकारात्मक आणि कृतिशील ग्रंथ आहे, जो माणसाला दुर्बळ नाही तर समर्थ बनवतो.
खरंच, ही एक अशी जीवनदृष्टी आहे जी व्यवहार आणि परमार्थ यांना वेगळं मानत नाही, तर त्यांना एकत्र जोडते. तुमचं दैनंदिन जीवन, तुमचं काम, तुमची नाती हेच तुमच्या साधनेचं क्षेत्र आहे, असं दासबोध सांगतो.
हे सर्व मुद्दे लक्षात घेतल्यावर एक विचार मनात येतो. आजच्या या इन्स्टंट सोल्युशन्सच्या जगात, जिथे आपण प्रत्येक समस्येवर बाह्य उपाय आणि लाईफ हॅक्स शोधत असतो, तिथे जर आपण क्षणभर थांबून दासबोधाचा हा मूळ सिद्धांत स्वीकारला, म्हणजेच बाहेर उत्तर शोधण्याऐवजी आधी स्वतःच्या आत डोकावून अहंकार, आळस आणि भ्रम यांसारख्या आपल्याच आंतरिक शत्रूंवर काम करायला सुरुवात केली, तर आपल्या आयुष्याकडे पाहण्याच्या दृष्टिकोनात आणि पर्यायाने आपल्या जीवनात काय आमूलाग्र बदल घडू शकेल?